तरी दोन्ही टीमांनी लवकर लवकर स्पीडअप घ्यायचा आहे. पहा या गेल्या मॅच मध्ये खूप वेळ झाला, तरी ही मॅच तरी लवकर लवकर स्पीडअप घ्यायची आहे. तरी स्पीडअप स्पीडअप आणि स्पीडअप घ्यायचा आहे. कृपया दोन्ही संघांना विनंती करतो मी की लवकर लवकर आपण स्पीडअप घ्यायचा आहे. KHARALE आणि SAIDWADI दोन्ही संघांनी लवकर लवकर स्पीडअप घ्यायचे आहे. तरी कार्तिक मोरे यांच्या हस्ते या मॅचचा सामनावीर देण्यात येत आहे. तरी त्यांनी लवकरात लवकर सामनावीर द्यायचा आहे कार्तिक. तरी मॅचला होते सुरुवात. मांगरुळ वर्सेस SAIDWADI. पहा गोलंदाज नेमका ऋतुराज. ऋतुराजचा पहिला चेंडू व्हाईट बॉल, कुठेतरी लाईन मिस करतोय ऋतुराज. पहिला चेंडू येतोय व्हाईट बॉल. पहा गणेश आणि रोहित. पुढचा चेंडू ऋतुराज यांचा गणेशसाठी. हा चेंडू हवेत मारलेला आहे चेंडू. बघूया कितपत धावा येतात त्या चेंडूवरती. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न. दोन धावा उत्कृष्ट रीतीने पूर्ण केलेत गणेश यांनी. पहा उत्कृष्ट चेंडू हाताळला आता ऋतुराज यांनी. पुढचा चेंडू ऋतुराज यांचा गणेशसाठी. बघूया कोणत्या पद्धतीत हाताळतायत. पुढचा चेंडू ऋतुराज आपल्या संघासाठी. तेज तरार फटका मारला या चेंडूवरती. येतोय सीमारेषा पार, येतोय गणेशच्या बॅट मधून दन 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 करत सीमारेषा पार, षटकार.
तरी मैदानात लव मैदानात लावलेल्या गाड्या आपण लवकर लवकर तिथून हटवायच्या आहेत. हा सुद्धा फटका मारलेला आहे सीमारेषा पार. सर्वाधिक लांब षटकार मारलाय गणेश यांनी आजच्या दिवसातला. पत्रा बजाव शॉट. तरी मैदानातल्या गाड्या लवकरात लवकर काढायच्या आहेत. तरी ऋतुराज यांना लागेल दोन बॉल दोन षटकार. बघूया पुढचा चेंडू ऋतुराजचा गणेशसाठी. बघूया कोणत्या पद्धतीत ऋतुराज फटका मारतोय. वाव, कमबॅक केलंय ऋतुराज यांनी. उत्कृष्ट पद्धतीत तेज तरार चेंडू हाताळलाय. फॅशन प्रो वर बसलेला दादा, ती गाडी तिथून तू लवकरात लवकर हलवायची आहे. तर ती तिथून साईडला तरी लाव हवा. पुढचा चेंडू ऋतुराजचा गणेशसाठी. हा सुद्धा चेंडू उत्कृष्ट पद्धतीने हाताळला आहे. ओव्हरची समाप्ती. एक ओव्हर समाप्तीनंतर संघाची वाढती धाव सोळा. पहा मागड्या षटक हाताळलं ऋतुराज यांनी आपल्या सैदवाडी संघासाठी. तरी पुढचा गोलंदाज संदीप, संदीप टू गणेश. पहा गणेश यांनी गेल्या ओव्हरमध्ये सलग दोन षटकार खेचले आहेत. तरी बघूया या ओव्हरमध्ये कशा पद्धतीत ते फलंदाजी करतायत. पुढचा चेंडू संदीप यांचा गणेशसाठी. तरी प्रवेश फी ज्या ज्या संघांची राहिले त्यांनी ओमकार मोरे यांना जमा करावी, यांच्याकडे जमा करायची आहे.
संदीप यांचा पहिल्या चेंडूवरती एक धाव. आता स्ट्राईक वरती रोहित. बघूया संदीप उत्कृष्ट गोलंदाज गोल बॉल हाताळला पहिला. पुढचा चेंडू घेऊन निघाले संदीप. ओ उत्कृष्ट हा सुद्धा चेंडू हाताळला संदीप यांनी. दोन चेंडू सतरा धावा. पुढचा चेंडू घेऊन निघाले संदीप. कुठेतरी लाईन मिस आणि हा व्हाईट बॉल. पुढचा चेंडू संदीपचा रोहितसाठी. उत्कृष्ट फटका आणि त्या फटक्यावरती बघूया काय करताय आणि काय बिघडताय. उत्कृष्ट झेल, फलंदाज रोहितला जावं लागतंय माघारी. मोठा हादरा आणि मोठी विकेट संदीप यांनी घेतली आपल्या संघासाठी. रोहितला जावं लागतंय माघारी. नेक्स्ट फलंदाज संदेश शिवाजी. तरी संदीपचा पुढचा चेंडू शिवाजी यांच्यासाठी. बघूया काय बिघडतंय काय घडतंय. स्ट्रेट ड्राईव्ह स्ट्रेटला मारलेला हा चेंडू बघूया काय करतोय. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. एक धाव दोन धावा घेण्यात यशस्वी ठरलेला आहे शिवाजी या चेंडूवरती. संदीप यांचा पुढचा चेंडू शिवाजीसाठी. उत्कृष्ट पद्धतीने शिवाजी गोलंदाजी करतायत आपल्या संघासाठी. आज सुद्धा चेंडू येतोय डॉट बॉल. पुढचा चेंडू शिवाजी यांच्यासाठी. कव्हर ड्राईव्हला मारलेला हा चेंडू बघूया कितपत धावा येतात त्या चेंडूवरती. एक धाव पूर्ण. टीमची वरती धाव एकवीस.
स्वराज्य मानेवाडी याच्यानंतर होणारा सामना स्वराज्य मानेवाडी आणि काळमावाडी टॉससाठी यायचा आहे. तरी स्पीडअप घ्यायचा आहे. पुढचा चेंडू शिवाजी यांच्यासाठी, बघूया शिवाजी काय करतात. उत्कृष्ट बॉल हाताला आयुष यांनी, एक धाव. पहा आता गणेश स्ट्राईक वरती, शिवाजी यांना सुद्धा माहिती आहे गणेश जेवढा स्ट्राईक वरती राहील तेवढं आपल्या संघासाठी अति उत्तम. तरी पुढचा चेंडू घेऊन निघालेत आयुष गणेशसाठी. गणेश एक विस्फोटक फलंदाज आहे, तरी बघूया काय करतात गणेश. पुढचा चेंडू आयुष यांचा, चेंडू सीमा लगत पत्रा बजाव शॉट, परत एकदा सहा धावा, येतोय षटकार. पहा आयुष यांना इरादे स्पष्ट केलेत त्यांनी, षटकार. अठ्ठावीस धावा. पुढचा चेंडू घेऊन निघालेत आयुष गणेश यांच्यासाठी. तरी बघूया गणेश कोणत्या पद्धतीत हा चेंडू मागील क्षेत्रात गेला, क्षेत्ररक्षेच्या दोन धावा घेण्यात यशस्वी गणेश. ची वाढती धाव तीस, तीन चेंडू तीस धावा. अजून देखील तीन चेंडूचा खेळ शिल्लक. तरी बघूया गणेश काय करतात या चेंडू तीन चेंडूवरती. कमबॅक केलंय गणेश यांनी. स्वराज इलेव्हन मानेवाडी आणि काळमावाडी आपण टॉस साठी यायचं आहे कॅप्टन्स.
पुढचा चेंडू घेऊन निघाले आयुष गणेशसाठी. हा सुद्धा चेंडू येतोय डॉट बॉल. पाल सलगचे दोन चेंडू कमबॅक केलंय आयुष यांनी आपल्या संघासाठी. पहा, पुढचा चेंडू आयुष यांचा गणेशसाठी. हा सुद्धा चेंडू स्ट्रेटला मारला आहे. बघूया कितपत धावा आहे तर चेंडूवरती. एक धाव पूर्ण आणि दोन धावा देखील आरामात पूर्ण केल्या आहेत. अंपायर या बॉलवरती धावा किती आले आहेत? तीन धावा. एक चोरटी धावा घेतली गणेश यांनी. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर चौतीस टार्गेट. तरी लवकर लवकर स्वराज्य मानेवाडी आणि काळमावाडी आपण आपले कॅप्टन टॉससाठी यायचं आहे. कृपया आपल्या अजून बरेचसे सामने खेळवायचे आहेत. ह्याच्यानंतरचा होणारा सामना स्वराज्य मानेवाडी आणि काळमावाडी याच्यात काळमावाडी यांनी टॉस विन. तरी लवकर लवकर आपला निर्णय कळवावा. तरी लवकरात लवकर स्पीडअप घ्यावा. मांगरूळ संघ क्षेत्ररक्षण सजवायचा आहे. सैदवाडी संघ आपण फलंदाज लवकरात लवकर मैदानात दाखल करायचे आहेत.
तरी कृपया अंपायर आपण स्पीडअप घ्यावा. अजून खूप सामने खेळवायचे आपल्याला. आजच्या दिवसातील सेमीफायनल फायनल सुद्धा बाकी आहे अजून. चौतीस धावाचं टार्गेट आहे सैदवाडी संघाला. तरी मांगरूळ संघ आपण स्पीडअप घ्यायचा आहे. बॉलरचं नेम काय आहे? संदेश. संदेशचा पहिला चेंडू, उत्कृष्ट चेंडू संदेशचा. जगदीश डॉट चेंडू, संदेशचा उत्कृष्ट चेंडू. पुढचा चेंडू संदेशचा जगदीशसाठी. नो बॉल. बीमर चेंडू हाताळताना संदेश. Free hit, no plus one. आताच्या दोन धावा. पुढचा चेंडू संदेशचा जगदीशसाठी. हा फुलटॉस चेंडू, त्याच्यावरती केलाय प्रहार. बघूया काय करतोय या चेंडूवरती. दोन धावा यशस्वी रीतीने पूर्ण केलेत.
उत्कृष्ट फलंदाजी गोलंदाज संदेश. चेंडू हवेत, त्याच्या खाली क्षेत्ररक्षक पोचतोय का बघूया. चेंडू जमिनीला दान. दोन. आताच्या धावा किती अंपायर? दोन धावा.
हॅलो, नमस्कार. बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत काळामा देवी चषक दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणरायाला स्मरण करूया, हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो, घेऊन जातो क्रिकेटच्या मैदानात, क्रिकेटच्या वर्तुळात. आपण पाहताय चालूचा सामना, एका बाजूला खराळे संघ तर दुसऱ्या बाजूला आपण पाहताय सय्यदवाडी हा संघ. प्रथमतः खराळे संघाने फलंदाजी करत असताना धावफलकावरती धावा लगावल्या त्या म्हणजे तेहतीस आणि विजयाचं लक्ष दिलंय ते म्हणजे चौतीस या धावांचं. गोलंदाजीच्या रनवेवरती आपण जर पाहिलं ना तर पहिलं षटक हाताळण्यासाठी खराळे या संघाकडून संदेश आलेला आहे. पहिलं षटक आणि ओपनिंग प्रारंभिक जोडी संदीप आणि जगदीश मैदानाच्या आतमध्ये. आपण जर पाहिलं तीन षटकांचा सामना, तीन ष तीन षटकांच्या सामन्यामध्ये चौतीस धावांचं आव्हान सय्यदवाडी या संघाकडे. कुठे जर म्हणायला गेलं तर चांगली फलंदाजी केली, मात्र त्याच पद्धतीने आपण जर पाहिलं ना तर गोलंदाजी करणं देखील भाग असेल. पहिलीचा प्रयत्न, दुसरीचा देखील प्रयत्न आणि दोन धावा घेण्यात मात्र यश आपण पाहताय संदीप आणि जगदीश या दोघांना. भूमिपुत्र मैदान कोपर खैराणे क्रिकेटची पंढरी म्हणून संबोधलं जाणारं हे मैदान एम टी सी लाईव्ह प्रक्षेपण आपण घर बसल्या पाहू शकता आणि अतिशय सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपणाचं जे काम आपल्या एम टी सी लाईव्ह टीमकडून होत आहे. वारंवार आपण पाहताय सातत्याने बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशन अंतर्गतमध्ये हे एम टी सी लाईव्ह मात्र आपल्याला दिसून येतं. पहिला षटक समाप्त, एका षटकाचा खेळ समाप्त झाला. धावसंख्या धावफलकावरती नऊच्या घरामध्ये नऊ धावा बिनगडी बाद. संघाचं दुसरं षटक हाताळण्यासाठी आपण पाहताय गणेश आलेला आहे. गणेश संघाचं दुसरं वैयक्तिक पहिलं षटक हाताळण्यासाठी गणेश आलेला आहे.
गणेशचा पहिला चेंडू right arm over the wicket. हो हो यावेळी मात्र मोठा फटका खेळायचा प्रयत्न जरूर होता, फटका फसला, बॅटचा बॉलचा काहीही संबंध नाही, डॉट चेंडू. आणि आपण जर पाहिलं ना तर या तीन षटकांच्या मॅचेसमध्ये जितके डॉट चेंडू तितकं मात्र आपण विजयाचं पर्सेंटेज वाढवू शकता. आणि मात्र तेच संघ खराळे संघ करत आहे. अतिशय सुंदर गोलंदाजी. हो हो यावेळी मात्र टॉप आहे, चेंडू खाली स्वतः गणेश पकडलाय, झेल संपलाय संदीपचा खेळ. धक्का क्रमांक एक, पहिला गडी बाद हद्दपार जातोय तंबूच्या शिऱ्याला. संदीपची जागा भरून काढण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिलं ना दाखल होतोय तो म्हणजे शरद. चौतीस धावांचं आव्हान पाठलाग करायचं आहे आणि कशा पद्धतीने पाठलाग करायचा आहे हे मात्र दोघांमध्ये कॉम्बिनेशन नसल्या कारणाने कुठेतरी संदीप आणि जगदीशची जोडी मात्र फुटलेली आहे आणि ती जोडी फोडण्याचं काम अर्थातच गणेश या गोलंदाजाने केले. फलंदाजीमध्ये आपली धार दाखवली, आता गोलंदाजीमध्ये देखील हा धार दाखवतोय. काळामदेवी चषक दोन हजार पंचवीस. त्याला स्पीडअप घ्यायचा आहे. अजूनही आयोजकांना आजच्या दिवसातील खूप सामने खेळवायचे आहेत मित्रांनो, तुमचं सहकार्य आपल्याला अनिवार्य राहील. चला स्पीडअप घ्या. दुसरा चेंडू यावेळी मात्र आल्या आल्या मोठा फटका खेळायचा होता, मात्र आल्या आल्या त्याला मात्र डॉट चेंडू. अतिशय सुंदर गोलंदाजी गणेशच्या माध्यमातून, वारंवार एकच टप्पा धरून लाईन चांगली, लेंथ चांगली, ज्या पद्धतीने मात्र आपण पाहतोय, ज्या पद्धतीने गोलंदाजी करतोय ना, अतिशय सुंदर गोलंदाजी गणेश यांच्या माध्यमातून. हो यावेळी मात्र समोरच्या दिशेला हलक्या हाताने कव्हरच्या दिशेला मात्र चेंडू जातोय, क्षेत्ररक्षक पकडतोय तोपर्यंत दोन धावा घेण्यात यश आणि दोन धावेने धावफलक मात्र पुढे सरकतंय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे अकराच्या घरामध्ये अकरा धावा. आतापर्यंत आपण जर पाहिलं ना गणेशचे चार चेंडू आणि अतिशय सुंदर चेंडू, लाईन चांगली, लेंथ चांगली, टप्पा देखील चांगला गणेशच्या माध्यमातून. हो यावेळी मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, मात्र पुन्हा एकदा थांबवलंय. आपण पाहिलं ना तर गणेश अतिशय चांगली गोलंदाजी करतोय, कुठेतरी शरदला थांबवतोय. शरद आल्या आल्या मात्र मोठे फटके खेळायला जातोय, मात्र सेट झालं पाहिजे. अजून देखील एक षटकाचा खेळ बाकी आहे, मात्र अजून एक चेंडू या षटकामधील बाकी. हो यावेळी मात्र उडवलाय चेंडू, हवेत आहे, एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहे, मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय. एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर आणि दोन धावेनी धावफलक मात्र पुढे सरकतंय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे तेराच्या घरामध्ये. दोन षटकांचा खेळ समाप्त. सय्यदवाडी या संघाची धावसंख्या तेरा, एक गडी बाद.
चला स्पीडअप घ्या खराळे संघ. नवीन गोलंदाज आपण पाहताय शिवाजी आलेले आहेत संघाचं तिसरं आणि शेवटचं षटक हाताळण्यासाठी. शिवाजी आपल्या संघासाठी शेवटचं आणि तिसरं अखेरचं षटक आपण पाहिलं ना तर हाताळण्यासाठी सहा चेंडूमध्ये बनवायचे आहेत एकवीस धावा, म्हणजे पहिल्या चेंडू पासून तुम्हाला आक्रमण केलं पाहिजे. यावेळी मात्र आपण पाहताय अपटी बार, अतिशय चांगला चेंडू, स्लोअर पद्धतीचा शॉर्ट बॉल होता, पडल्यानंतर गती कमी झाली. तुम्हाला चेंडूवरती नजर ठेवणं महत्वाचं असेल, कारण की आपण जर पाहिलं ना तर पावसाच्या धारा कुठेतरी थांबलेल्या आहेत आणि स्पीच मात्र अतिशय सुकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण जर फलंदाजी करायचा विचार केला तर कुठेतरी चेंडू थांबून येतोय. जो बोलते ना गेंद रुक के आ रही है, पडने के बाद रुक रही है, मात्र इथं चेंडू हवेत आहे, चेंडू जातोय सीमा रेषे पार, हालाय षटकार. काळामध्ये चषक दोन हजार पंचवीस. अतिशय चांगला फटका, पहिला चेंडू डॉट आणि त्याच्यानंतर हा मोठा फटका, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. आता मात्र समीकरण बदललंय, चार चेंडू पंधरा धावेची गरज. हो हो यावेळी मात्र आपण पाहताय बॅटची एज लागली, एकीच दुहेरीमध्ये रूपांतर होणार का? एक धाव वेगाने कंप्लीट केली, दुसरीचा प्रयत्न आणि मात्र कुठेतरी रनआउटची विकेट प्राप्त होते. शरद होतो बाद, धक्का क्रमांक दोन. हेतली एक धाव येईल, एकेरी धावेने धावफलक मात्र पुढे सरकते, धावसंख्या जाऊन पोहोचते वीसच्या घरामध्ये. आता मात्र आपण पाहताय येणारे तीन चेंडू आणि चौदा धावेची गरज. म्हणजे स्ट्रायकिंग एंडला आपण जर पाहिलं ना जगदीश आहे, जगदीशला या तीन चेंडूमध्ये मोठे फटके खेळावे लागतील आणि तीन चेंडू जगदीश जर स्ट्राईकवरती थांबला ना तर तो मारू शकतो, त्यामध्ये क्षमता आहे. कारण की आत्ता आपण पाहिलं तर एक षटकार लगावलाय आणि ती ताकद मात्र जगदीशकडे आहे. पुढला चेंडू शिवाजीचा, यावेळी घडतंय काय? वाईट, अवांतर धाव, अवांतर धाव, म्हणजेच प्रेशर जरूर आहे, प्रेशर जरूर गोलंदाजावरती आहे. आता मात्र समीकरण बदललं, समीकरण बदलून तीन चे तीन चेंडू आणि तेरा धावेची गरज. यावेळी मात्र पुन्हा एकदा आपण पाहताय क्षेत्ररक्षक नाही, माफ करा क्षेत्ररक्षक आहे. एकेरीचं दुहेरीमध्ये रूपांतर. आता मात्र दोन चेंडू आणि अकरा धाव्यांची गरज. दोन षटकार येणं अनिवार्य राहील, कारण कंपल्सरी चेस आपल्या असोसिएशनचा नियम. काळामदेवी चषक दोन हजार पंचवीस मधील हा सामना आवडला असेल तर टाळ्या झाल्या पाहिजेत. अतिशय रोमांचक असा सामना. जगदीश स्ट्राईक वरती हो हो यावेळी हवेमध्ये मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जाईल. फटका जरूर फसला. एक धाव वेगाने कंप्लीट केली, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा देखील आल्या. मात्र आपण जर पाहिलं ना तर कुठेतरी दुसऱ्या षटकामध्ये गणेशची गोलंदाजी या मॅच मध्ये टर्निंग पॉईंट झाली. अतिशय सुंदर आणि सुरेख गोलंदाजी गणेश यांच्या माध्यमातून झाली, त्यामुळेच की सामना मात्र सय्यदवाडी या संघाकडून दूर लोटला गेला. शिवाजीचा शेवटचा चेंडू आणि औपचारिकता या मॅच मध्ये फक्त आणि संघ खराळे संघ हा विजयी होतोय. हार्ड लक बॅड लक संघ सय्यदवाडी, आपण या स्पर्धेमध्ये आलात, सहभागी झालात. काळामाई चषक दोन हजार पंचवीस कडून आपलं सहर्ष. चला पुढील सामना, चला आयोजकांना विनंती असेल कर पंच पाठवायच्या आतमध्ये जावा. चला.